Hello everyone, good morning. तर आज आहे होळीचा दिवस आणि टिफिन मी बनवून घेतलं आहे आणि आता सकाळी प्लांट्सला मी पाणी पण टाकलं आहे. तर जसा जसा दिवस जातो आहे तर सांगते. आज सुट्टी नाही आहे, उद्या सुट्टी आहे धुळेटीची, म्हणजे रंगपंचमीची उद्या सुट्टी आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू राहील आणि तुम्हाला दाखवतच जाईल की मी काय काय केलं, काय काय करत आहे फु पुढे. तर पाहत राहा, पाहूया आता काय. आता मी तुम्हाला दाखवते की मी आज टिफिनमध्ये काय बनवलं आहे. सो let's see, pack करते मी टिफिन. अजून टिफिन पॅक करायचं बाकी आहे, तर चला पाहूया. तुमच्यासोबत करते आज मी काय ते दाल पालक भात, भेंड्याची भाजी आणि हे थोडेसे <clears throat> फ्रायम्स वगैरे. तर हे आहे आजचं माझं टिफिन, तुम्ही पाहू शकता. सो
त्याच्यानंतर ऑफिसमध्ये पोचल्यावर हे वरियाळी सरबत होतं आज, एक कलिगनी आणलं होतं, छान होतं. त्याच्यानंतर ऑफिसकडून हे बटरस्कॉच आईस्क्रीम कोन होता, तो पण खाल्ला. घरी येऊन ही अशी होळिका पूजेची मी तयारी करून घेतली आणि हे पूर्णपणे असं ताट रेडी करून घेतलं आहे. धानी, चणे, खजूर आणि दिवाबत्ती आणि कैरी पण.
Okay, so here I am ready. आम्ही चाललो आहे आता पूजा करायला होळीची. So okay, so all set. तर
रेडी होऊन नंतर आम्ही गेलो होलिका पूजा करायला, होलिका दहन. आणि अशी पूजा आम्ही पूर्ण केली. घरी आल्यावर देवाला नैवेद्य दाखवला. त्याच्यात होतं फ्लावरची भाजी, चपाती, ताक होतं, पुलाव होता आणि सोबत कैरी पण होती.
तर असा होता आज होळीचा दिवस. तर ह्या ब्लॉगची एंडिंग, ह्या व्हिडिओची एंडिंग मी इथेच करते. उद्या आहे धुळेटी, रंगपंचमी. तर उद्या काय काय करणार आहे आम्ही, कसं एन्जॉय करणार आहे, तर ते पण मी दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओ पाहत राहा. So here ending the video. Thank you everyone for watching this video. Bye bye.